नमस्कार, या क्षणांची सर्वात महत्त्वाची बातमी तर बातमी आहे जळगाववरून. हवामानावर आधारित दोन हजार बावीस तेवीसमध्ये फळपीक विमा योजनेत जळगाव जिल्ह्यातील सत्याहत्तर हजार पाचशे शेतकरी सहभागी होते. त्यापैकी सहा हजार सहाशे शहाऐंशी शेतकऱ्यांच्या नावावर केळीचे पीक आढळून आले नाही असे कारण देत विमा प्रस्ताव संबंधित कंपनीने नाकारलेले होते. बघा, विमा कंपनी कसं शेतकऱ्यांचे हाल करत आहेत. जळगाव जिल्ह्यातील सत्याहत्तर हजार पाचशे शेतकऱ्यांचा सहभाग पीक विमा योजनेत असताना पीक कंपनीने वेळेत पिकाची पडताळणी न करता विम्याची रक्कम देण्याची वेळ आली तेव्हा पीक पडताळणीचा आदेश काढून शेतकऱ्यांच्या शेतात केळी पीक आढळून आले नाही असे कारण देत सुमारे दहा हजार सहाशे शेतकऱ्यांचे विमा प्रस्ताव नाकारलेले होते. बघा, मोठ्या प्रमाणात ज्या शेतकऱ्यांच्या ठिकाणी नुकसान झालेले होते. म्हणजे जर बघितलं तर जे जवळपास दहा हजार सहाशे शेतकऱ्यांचा प्रस्ताव या ठिकाणी नाकारलेला आहे. यानंतर जर बघितलं तर जे जिल्ह्यातील सहा हजार आठशे शहाऐंशी शेतकऱ्यांच्या शेतावर केळी पिकाची लागवड केलेली असतानाही पडताळणी न करता वरच्यावर पीक विमा प्रस्ताव नाकारून अन्याय केला आहे. त्या शेतकऱ्यांच्या पीक विम्याची रक्कम मिळावी यासाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. न्यायालय भावनांवर चालत नसून पुराव्यावर चालतं. विशेष म्हणजे शेतकऱ्यांकडे भक्कम पुरावे आहेत, म्हणून ही केस शेतकरी जिंकतील असा विश्वास या ठिकाणी आहे. धन्यवाद.